अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. सिंदखेड राजा तालुक्यातील मलकापूर पांग्रा येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनाची सुरुवात 16 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण भगवान महाराज शिंदे यांनी केली, तर 23 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण संतोष महाराज पवार, श्री क्षेत्र लासूर स्टेशन यांनी काल्याच्या कीर्तनाने समाप्ती केली आहे. या अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन समस्त गावकरी मंडळी यांनी केले होते. तसेच गावकरी मंडळी यांनी कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य केले आहे.
गवळणीच्या भावामध्ये तुकोबाराय असताना तुकोबाराय सांगतात, सोडा हरी पदर पदर नामाचा बाजार मला झाला उशीर. सोडा हरी पदर. समाध्या म्हणजे परंपरा नसते. सांप्रत काळात असलेलं तत्व जशाच्या तसं शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाणे याला परंपरा म्हणत्या. तसा देव येऊन तुम्हाला सांगू शकत नाही. जो निर्गुण निराभास, जिथून उद्भव सबल ब्रह्मास, आदी नारायण म्हणती त्यास तो सर्वांचा आद्य गुरु.